नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकता. साक्री तालुक्यातील शेवडीपाडा या गावामध्ये काही ग्रामस्थ जिल्हाधिकारी व या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं आमरण उपोषण या ठिकाणी करण्यात आले. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी गावकरी व महिला या ठिकाणी उपस्थित आहे. गावामध्ये पाणी मिळावं यासाठी काही योजना अंतर्गत या ठिकाणी जी जल जीवन मिशन ही जी योजना होती, त्या योजनेच्या अंतर्गत गावकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे या संदर्भामध्ये शासनाने कोट्यवधीची निधी उपलब्ध करून दिली आहे. आपण जाणून घेऊया या ठिकाणी त्या निधीचं काय झालं. आजी, कुठल्या गावाला राहते?
शेवडीपाडा.
जोरात. कुठल्या गावाला?
शेवडीपाडा.
किती वर्षापासून राहत? किती वर्ष झाले तुम्हाला गावामध्ये?
कुठला?
बोला, किती वर्षापासून राहतात?
किती जन्म तिथं झाला. जन्म तिथं झाला. हा.
त्या ठिकाणी जन्म झाला. तुम्ही गावामध्ये किती लोक असतील? किती हजार लोक असतील?
1000.
ताई, उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी मिळतं की नाही, काय सांगणार?
उन्हाळ्यामध्ये नाही मिळत.
जर हेर तिथं झाली नाही तर तुम्हाला पाण्यासाठी कुठे जावं लागेल?
दुसऱ्याच्या एरीवरती.
हा?
दुसऱ्याच्या एरीवरती जावं लागतं.
किती दूर आहे?
लय लांब आहे. हो.
तुमच्या गावामध्ये किती महिला वगैरे असतात? किती गावकरी लोक आहेत?
1000 ना, 1000.
1000 वस्तीचं हे गाव आहे आणि या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या पाण्यासाठी अत्यंत या ठिकाणी झोंब करतात. उन्हाळ्यामध्ये जर पाणी नसेल तर दुसऱ्या गावाला जाऊन ते पाणी घेतात. तसेच काही युवकांचा असा आरोप आहे की ह्या ठिकाणी ज्या योजना पास केलेल्या होत्या त्या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला असं उघडकीस आलंय, असं त्यांचं म्हणणं आहे. दादा, काय सांगणार, तुमच्या गावामध्ये काय झालं?
जलजीवन विषयी भ्रष्टाचार झालेला आहे सर. आणि आम्ही वारंवार गावामध्ये गावकऱ्यांना सांगत होतो की हे विहिरीचं काम पूर्ण करा, 50 फूट पूर्ण करा, ते पूर्ण करायला तयार नाही. आणि गावामध्ये अपूर्ण पाईपलाईन केली सर, आणि बाकीचे जुने पाईपलाईनला जोडलेले आहे. मग म्हटलं ते पाईपलाईनचं राहू द्या, पण आम्हाला विहीर तरी 50 फूट खोदून द्या, ते खोदायला तयार नाही. आणि मग साक्रीमध्ये तपास करायला आलो, धुळेमध्ये तपास करायला आलो, आम्हाला प्रतिसाद काही मिळाली नाही सर, म्हणून आम्हाला उपोषणाला बसावं लागलं सर.
साक्रीमध्ये यांनी पत्रव्यवहार केला आणि तरी देखील त्यांना शासनाने या ठिकाणी त्यांची दाद घेतली नाही. तुम्ही बघू शकता, ग्रामसेवक आहे का बाबा त्या गावात?
हो, आता नवीन आलेला आहे तो.
नवीन आहे. त्यांचं काय म्हणणं आहे?
तुम्ही सर, मला काही माहित नाही म्हणे असं.
जर 82 लाखाची जर निधी पास होत असेल तर त्या ठिकाणी ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, त्यांचं काहीतरी महत्व असेल, काय म्हणणं?
काय सांगणार? ग्रामसेवक असेल, काय केलं?
त्यांचं आता त्यांनी आज सूत्र हाती घेतलं, पण पहिला जो भ्रष्टाचार झालेला आहे सर, मग त्या भ्रष्टाचारामुळे त्याने ते सूत्र हाती घ्यायला नको होतं बुवा.
कोणी?
आता जो ग्रामसेवक आलेला आहे.
काय नाव आहे?
ठाकरे.
ठाकरे.
हो.
जे ठाकरे ग्राम सेवक आहेत, त्यांनी कुठेतरी या ठिकाणी भ्रष्टाचार केलाय असं ह्या गावकऱ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. खोट्या सह्या करून घेतलेल्या असं देखील या ठिकाणी या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. ज्या ज्या शासनाने योजना राबवल्या आहेत, जल जमीन जंगल या योजनेच्या संदर्भामध्ये जर लोकांना या ठिकाणी राहण्यासाठी घर नसेल, पिण्यासाठी पाणी नसेल, तर हे अत्यंत वाईट गोष्ट आहे. जे लोक या ठिकाणची भ्रष्टाचार करतात, अशा भ्रष्टाचारांवर कारवाई होईल का? आणि हे साक्री तालुक्यातील अत्यंत दुर्गम भागामध्ये हे राहतात. जर यांना पाणी मिळालं नाही तर यांनी जावं कुठं? आणि जे कोणी असे लोक भ्रष्टाचार असतील त्यांच्यावर कारवाई होईल का आणि यांचा भ्रष्टाचार हा उघडकीस येईल का, हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. जे ग्रामसेवक, माजी ग्रामसेवक असेल आणि ग्रामसेवक असेल, या गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ग्रामसेवक, माजी ग्रामसेवक आहे, त्यांनी ज्या वेळेस या ठिकाणी सांगितलं की माझ्या कार्यकर्तीमध्ये हे काम झालं नाहीये, नवीन ग्रामसेवक म्हणतो की माझ्या कार्यकर्तीमध्ये हे काम झालं नाही, मग नेमकं 82 लाखाची निधी गेली कुठे हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि जर निधी ही गेली असेल कुठे भ्रष्टाचार, जर त्या निधीचा जर भ्रष्टाचार झाला असेल, योग्य ती कारवाई करून अशा अधिकाऱ्यांची, अशा ग्रामसेवकांवर कडक कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला पाहिजे. कारण जे आदिवासी लोक आपले मतदान करतात, देशात महसूल भरतात, त्या लोकांना जर या अशा पद्धतीचं वागणं होत असेल तर अशा लोकांवर गुन्हा नक्कीच दाखल झाला पाहिजे. कॅमेरामॅन बापू आयरेसह जॉनी पवार, D 24 TAAS channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.